शाळेचा फोन आला. कोण? बसला म्हणत ते पोलीस.
हॅलो, हां हॅलो, हो हो, चालू झालं. तुम्ही येणार नाहीत का इकडं? बरं बरं, पाठवून द्या ना त्यांना, त्यांच्या मोबाईलवरून पाठवतील ना ते. हो सर.
झालेल्या पुढे सांगा.
मंजूर झालेल्या घरकुल लाभार्थ्या. काय नाव आपलं?
राजू दशरथ काकडे, ग्रामपंचायत सदस्य, जाडेगाव येथील ग्रामपंचायत सदस्य.
कशासाठी बसले तुम्ही हे स्वतःला पुरून?
वाळूसाठी, सर्व जनतेसाठी जेवढे बी योजना आहे, रमाई आवास योजना, पंतप्रधान शबरी, परत अहिल्याबाई पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, सर्व योजनासाठी घरकुलाच्या संदर्भात, वाळू भेटण्याच्या संदर्भात.
तुम्ही कोणाकोणाला पत्रव्यवहार केला?
मी पत्रव्यवहार केला तहसीलदार साहेबांना 12 तारखेला, परत बी केला, परत मग 30 तारखेला मी हे टोकाची भूमिका उचलली आंदोलनाची.
तर आतापर्यंतही तुमच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाहीये. कोणी आलतं का तुम्हाला भेटण्यासाठी?
<clears throat> मला भेटण्याला तलाठी साहेब आणि मंडळ अधिकारी आलते.
तर हे तुमचं आंदोलन जे आहे कितीपर्यंत चालणार आहे?
हे आंदोलन जोपर्यंत SDM साहेब नाही तर तहसीलदार येत नाही आणि लेखी देत नाही तोपर्यंत चालूच राहणार. सर्व जेवढे बी घरकुल आले त्यांना गंगेची वाळू भेटावं पाच ब्रास.